नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 यासाठी आपल्या शाळेत शाळा स्तरासाठी तपासणी किंवा मूल्यांकन तपासणी प्रपत्र आपणास भरून घ्यायचे आहे. मागील व्हिडिओत आपण वर्णनात्मक नोंदी कशी करावी, त्याच पद्धतीने फोटो आहे जे आपल्याला फोटो अपलोड करायचे आहे त्यांची PDF कशी तयार करावी, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 साठी कोणकोणते फोटो अपलोड करावायचे आहे, कोणते फोटो लागणार आहेत, या सर्व विषयावर आपण व्हिडिओ पाहिले आहे. आज आपण मूल्यांकन तपासणी प्रपत्र कसे भरावे ते पाहणार आहोत. ऑनलाईन संपूर्ण माहिती भरल्यानंतर तपासणीसाठी जे पथक येणार आहे ते या मूल्यांकन प्रपत्राच्या सहाय्याने फेर तपासणी याद्वारे केली जाणार आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवर बघू शकत आहात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 मूल्यांकन तक्ता सन 2024 आणि 25 करता देण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण मागील व्हिडिओत पाहिल्यानुसार पहिला जो भाग आहे तो 33 गुणांसाठी आहे. या ठिकाणी निकष देण्यात आलेले आहे, गुणांकन किती आहे, कमाल गुण आणि प्राप्त गुण किती आहे हे या ठिकाणी फेर तपासणीत आपल्याला तपासणी केली जाणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकत आहोत. या ठिकाणी पहिला जो मुद्दा आपल्याला समोर देण्यात आलेला आहे, पहिला निकष जे आहे वर्ग खोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा आणि इतर खोल्या यासाठी 3 गुण देण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपण बघू शकत आहोत 1.1, 1.2, 1.3 यासाठी प्रत्येकासाठी एक एक गुण देण्यात आलेला आहे. प्राप्त गुण या ठिकाणी आपल्याला लिहून घ्यायचे आहेत. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष, प्रशासकीय कार्यालय जर असेल तर याला 2 गुण देण्यात आलेले आहे. या ठिकाणी देखील प्राप्त गुण आपल्याला या ठिकाणी भरून घ्यायचे आहेत. त्याच पद्धतीने तिसरा निकष आहे आरोग्य सेवा आणि व्यवस्था, हे 1 गुणांसाठी आहे. या ठिकाणी शाळेत नियमित वार्षिक तपासणी करण्यात येते का, जर असेल तर या ठिकाणी आपल्याला 1 गुण हा देण्यात येणार आहे. पुढे आपण पाहूया निकष क्रमांक 4 स्वच्छता विषयक स्थिती 2 गुणांसाठी आहे. हँडवॉश स्टेशन असेल तर 1 गुण आहे. शाळेत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह उपलब्ध आहे का, असेल तर आपल्याला या ठिकाणी 1 गुण हे प्राप्त होणार आहे. या ठिकाणी पाचवा निकष आहे शालेय फर्निचर, विद्यार्थ्यांच्या संख्येच्या प्रमाणात फर्निचरची उपलब्ध असेल तर आपल्याला या ठिकाणी 1 गुण हे मिळणार आहे. प्राप्त गुणमध्ये आपण 1 गुण हे या ठिकाणी आपल्या शाळेला मिळणार आहे. त्याचप्रमाणे सहावा निकष आपल्या समोर देण्यात आलेला आहे सुरक्षा तरतुदी आणि आपत्ती व्यवस्थापन, हे 3 गुणांसाठी आहे. तिघही मुद्दे या ठिकाणी देण्यात आलेले आहे. जर आपल्या शाळेत हे तिघ आपल्याला आपल्या शाळेत जर तिघ मुद्दे आपण आपल्या शाळेत अवेलेबल असेल तर आपल्याला हे 3 गुण या ठिकाणी मिळणार आहे.
सातवा निकष आपल्या समोर देण्यात आलेला आहे पर्यावरणपूरक शाळा बांधकामे वृक्ष संवर्धन. यासाठी 4 गुणांसाठी आपल्याला विचारण्यात आलेला आहे. या ठिकाणी 7.1 ते 7.4 यामध्ये प्रत्येकाला एक एक गुण देण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी जर आपल्या या सुविधा आपल्या शाळेत असेल तर आपल्याला या ठिकाणी प्राप्त गुणमध्ये आपल्याला हे गुण या ठिकाणी मिळणार आहे. आठवा निकष आहे क्रीडांगण आणि क्रीडा सुविधा. या ठिकाणी संरचित मैदान व खेळाचे साहित्य जर आपल्या शाळेत उपलब्ध असेल तर एक गुण या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. नववा निकष आपल्या समोर देण्यात आलेला आहे ICT पायाभूत सुविधा 3 गुणांसाठी आहे. या ठिकाणी 9.1, 9.2, 9.3 मध्ये आपल्याला एक एक गुणांसाठी या ठिकाणी विवरण देण्यात आलेलं आहे. वायफाय सुविधा असेल, ICT प्रयोगशाळा असेल, आपल्या शाळेत किमान एक smart digital board, projector, desktop असेल तर या ठिकाणी आपल्याला ते एक गुण या ठिकाणी मिळणार आहे. पुढे आपल्याला निकष क्रमांक 10 देण्यात आलेला आहे शैक्षणिक साधन सामग्री. या ठिकाणी 3 गुणांसाठी आहे. तिघही विवरण या ठिकाणी देण्यात आलेले आहे. जर आपल्या शाळेत हे अवेलेबल असेल तर आपल्याला या ठिकाणी प्राप्त गुणमध्ये हे 3 गुण मिळणं अनिवार्य आहे. त्यानंतर पुढे अ भागामध्येच 11वा निकष आपल्या समोर देण्यात आलेला आहे अडथळामुक्त वातावरण, शालेय आनंददायी वातावरण, रंगरंगोटी, बोलक्या भिंती, वर्ग सजावट, सुविचार हे जर आपल्या शाळेत असेल तर आपल्याला या ठिकाणी 4 गुण या ठिकाणी मिळणार आहे. पुढचा निकष आहे निकष क्रमांक 12 परसबाग विकास व उपयुक्तता 5 गुणांसाठी आहे. या ठिकाणी आपण त्याचे सब मुद्दे या ठिकाणी पाहू शकत आहोत. शालेय वातावरण, परसबागेची निर्मिती व त्यातील भाजीपाला रोज पोषण आहारात उपयोगात आणला जातो का, तर 3 गुण आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. तसा आपल्याला फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर परसबाग आहे पण भाजीपाला वापर व संवर्धन केले जाते तर या ठिकाणी आपल्याला 2 गुण या ठिकाणी मिळणार आहे. त्या पद्धतीने पुढचा आहे 13 निकष. या ठिकाणी विद्यार्थी लाभाच्या विविध योजनांबाबत आपल्याला विचारलं गेलेला आहे, एका गुणांसाठी आहे. तर हे 13वा निकष आपल्याला या ठिकाणी आपण या ठिकाणी बघू शकत आहोत. जर आपल्या शाळेत दर्शनी भागात जर फ्लॅक्स लावलेले असेल, माहिती पुस्तिका लावलेली असेल, घडीपत्रिका, लोकसेवा हमी मधील सेवा आणि माहितीच्या अधिकाराचे आपण काही बोर्ड लावले असेल तर त्याचा फोटो अपलोड करून या ठिकाणी आपल्याला हा एक गुण या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो. अशा पद्धतीने हा अ भाग जो आपला 33 गुणांसाठी दिलेला होता तो अ भाग या ठिकाणी आपला कंप्लीट झालेला आहे. पुढचा आपल्याला ब भाग आपल्याला देण्यात आलेला आहे. शासन ध्येय धोरण अंमलबजावणी 74 गुणांसाठी आहे. याच्यामध्ये पहिला निकष आपल्या समोर देण्यात आलेला आहे, 10 गुणांसाठी आहे. जे आपण सरळला विद्यार्थ्यांचे आधार व्हॅलिडेशन करतो त्याच्यासाठी या संदर्भात युडायस, सरळ या सर्व यांची आपल्याला माहिती या ठिकाणी विचारण्यात आलेली आहे. या ठिकाणी सब पॉईंट बघू शकतो, 1.1 ते 1.4 मध्ये या गुणांचं विवरण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. हे जर आपल्या शाळेत अवेलेबल असेल तर आपल्याला हे 10 गुण या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. पुढचा मुद्दा आहे मुद्दा क्रमांक 2, ब भाग मधला दुसरा निकष, महावाचन चळवळ. याच्यामध्ये जर आपण सहभाग घेतला असेल, आपण शपथ घेतली असेल किंवा काही गिनीज वर्ल्डमध्ये रेकॉर्ड असेल तर या ठिकाणी आपल्याला हे गुण 10 गुण आपल्याला या ठिकाणी आपल्या शाळेला मिळणार आहे. या ठिकाणी 10 गुणांचं विवरण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. महावाचन चळवळ सक्रिय सहभाग असेल, मागील वर्षी आपण या अभियानांतर्गत शपथ घेतली असेल तर 2 गुण, गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये जर आपला सहभाग असेल तर या ठिकाणी 2 गुण. पुढचा निकष आहे निकष क्रमांक 3. या ठिकाणी 7 गुणांसाठी आहे. विविध जे शासकीय कार्यक्रम आहे, मेरा देश मेरी माटी, ग्रंथालयाचा उपयोग, पाठ्यपुस्तक, विद्यार्थ्यांचं मूल्यमापन चाचणी, अशा विविध प्रकारचे जे आपण उपक्रम शाळेत घेतो त्या संदर्भात 7 गुणांसाठी विचारलेला आहे. या ठिकाणी 7 गुणांचं विवरण आपल्यासमोर देण्यात आलेलं आहे. हे जर आपण आपल्या शाळेत राबवत असाल तर ते गुण आपल्याला यासमोर देण्यात आलेले आहे. या ठिकाणी प्राप्त गुण म्हणून आपल्याला हे गुण या ठिकाणी मिळणार आहे. पुढचा निकष आहे निकष क्रमांक 4. या ठिकाणी आपल्याला निकष क्रमांक 4 देण्यात आलेला आहे. आपल्या शाळेत ज्या विविध समित्या असतात, पालक संघ आहे, माता पालक संघ आहे, शिक्षक शाळा सुधार आहे, शाळा व्यवस्थापन समिती आहे, ज्या ज्या समित्या आहेत त्या संदर्भात या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. 5 गुणांसाठी आहे. तर आपल्या शाळेत या सर्व समित्या ऑलरेडी कार्यरत आहे, म्हणून आपण या ठिकाणी त्या समित्यांचे फोटो या ठिकाणी अपलोड करायचे आहेत आणि हे गुण आपल्याला या ठिकाणी आपल्या शाळेला प्राप्त होणार आहे. पुढचा आहे निकष क्रमांक 5. या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला आहे विद्यांजली पोर्टल. आपण विद्यांजली पोर्टलला रजिस्ट्रेशन केलेलं आहे. 10 गुणांसाठी महत्त्वाचं विचारलेलं आहे. या ठिकाणी आपण मागील व्हिडिओत पण देखील पाहिलेलं होतं रजिस्ट्रेशन कसं करावं, त्या संदर्भात आपण माहिती घेतलेली आहे. या 10 गुणांचं विवरण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पोर्टलवर काही मागणी नोंदवल्यास 5 गुण आहे. शाळेच्या गुणवत्तापूर्ण विकासासाठी विद्यांजली पोर्टलवर शाळेची माहिती रजिस्ट्रेशन करणे, नोंदणी करणे, त्याला 3 गुण आहे. या संदर्भात आपल्याला हे 10 गुणांचं विवरण आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. पुढचा निकष आहे निकष क्रमांक 6. शासकीय यंत्रणेत सर्व माहिती अचूक व विहित वेळेत सादर करतो. नक्कीच आपण ही सर्व माहिती आपल्या वरिष्ठांकडून आलं की आपण सर्व माहिती आपण वरिष्ठांना लगेच ही माहिती पूर्तता करत असतो. या संदर्भात हे 10 गुणांसाठी आपल्याला देण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी हे सर्व वाचून घ्यायचं आहे. व्यवस्थितरित्या आपल्याला हे गुण या ठिकाणी भरून घ्यायचे आहे. त्यानंतर 7वा निकष आपल्यासमोर देण्यात आलेला आहे, पर्यावरणविषयक जनजागृती कार्यक्रम. आरोग्य स्थिती 1 गुणांसाठी आहे. या ठिकाणी आपल्याला ते गुण जर आपल्याला या निकषानुसार आपल्या शाळेत आपण हे असेल तर आपल्याला या ठिकाणी ते गुण आपल्याला मिळणार आहे.
8 नंबरचा निकष आहे विद्यार्थी अभिलेखांचे नीटनेटके व अद्ययावतीकरण स्थिती. आपल्या शाळेत विद्यार्थी अभिलेख असतात, ते आपण व्यवस्थित जतन करून सांभाळून ठेवत असतो. त्याचा फोटो या ठिकाणी टाकून आपल्याला हा एक गुण मिळणार आहे. पुढचा निकष आहे निकष क्रमांक 9. या ठिकाणी शालेय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सेवाविषयक लाभ अभिलेख हे आपण व्यवस्थितरित्या ठेवत असतो. 11 गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. हे 11 गुण या पद्धतीने विवरण आपल्याला देण्यात आलेलं आहे. तर आपल्याला या पद्धतीने ते गुण अवेलेबल होणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो. पुढचा निकष आहे निकष क्रमांक 10. या ठिकाणी शालेय दप्तरांची साहित्याचे वर्गीकरण आपण केलं आहे, जतन संवर्धन आहे का, एक गुण आहे. पुढचा निकष आहे शालेय परिसराचा विद्यार्थी क्षमता विकासासाठी उपयोग, या ठिकाणी एक गुण आहे. पुढचा निकष आहे आपल्यासमोर देण्यात आलेला आहे ब भागामधला हा 12वा निकष आहे. मागील 2 वर्षात वर्षाच्या तुलनेत चालू शैक्षणिक वर्षात झालेली पटसंख्या वाढ नोंदणी. जर आपला हे निकष आहे, या निकषानुसार जर असेल तर आपल्याला हे 2 गुण या ठिकाणी मिळणार आहे. 13 नंबरचा निकष आहे रजेवर रिक्त असलेल्या शिक्षक पदाचा कार्यभार विभागणी व अंमलबजावणी कशी करतात या संदर्भात आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. या ठिकाणी 1 गुणांसाठी आपल्याला देण्यात आलेला आहे. पुढचं निकष आहे 14 नंबरचा, पात्र विद्यार्थी लाभार्थी शिष्यवृत्ती सवलती याबाबत सध्या स्थिती काय आहे त्याबाबत विचारलेला आहे. या ठिकाणी आपल्याला या सध्या स्थितीबाबत या ठिकाणी आपल्याला भरून घ्यायचा आहे. पुढचा निकष आहे 15 नंबरचा, शाळेने परिसरातील असाक्षरता दूर करण्यासाठी केलेले प्रयत्न. आपण असाक्षर व्यक्तींचे सर्वेक्षण केलं आहे, स्वयंसेवक नियुक्ती केलेली आहे, त्यांचा आपण अध्ययन अध्यापन घेत आहोत. त्या संदर्भात या ठिकाणी आपल्याला ही माहिती भरून घ्यायची आहे आणि 3 गुण या ठिकाणी देण्यात आलेले आहे. या ठिकाणी हा ब भाग जो आपल्याला एकूण 74 गुणांसाठी होता, मोठा भाग आहे, तो आपल्याला या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर आपल्याला शेवटचा भाग हा क भाग देण्यात आलेला आहे. या ठिकाणी क भाग हा 43 गुणांसाठी आहे. या ठिकाणी लर्निंग आउटकम पॅटनुसार आपल्याला या ठिकाणी काही प्रश्न देण्यात आलेले आहे. 12 गुणांसाठी आहे. जे आपल्या शाळेत जी स्थिती असेल उत्तम, अतिउत्तम, चांगला, समाधानकारक, असमाधानकारक, ते या ठिकाणी आपल्याला नोंद करून तसे गुण आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. पुढचा 2 नंबरचा निकष आहे इयत्ता 5वी 8वी शिष्यवृत्ती लाभार्थी जर असतील या निकषानुसार तर 2 गुण या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. पुढे तिसरा निकष आहे स्वच्छता मॉनिटरमधील मागील वर्षाची कामगिरी व चालू वर्षातील सहभाग या ठिकाणी 5 गुणांसाठी आहे, ते देखील आपल्याला व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. चौथा निकष आहे राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरील विविध स्पर्धा परीक्षांमध्ये उत्तीर्ण विद्यार्थी संख्या जर असेल तर या ठिकाणी आपल्याला 4 गुण मिळणार आहेत. पुढचा निकष आहे 5 नंबरचा, विद्यार्थ्यांच्या अध्ययनासाठी केलेले प्रयत्न, शालेय स्तरावरील विविध स्पर्धा आयोजन या जर असतील, आपण विविध स्पर्धा या शाळेमध्ये घेत असतो तर त्या पद्धतीने हे 4 गुण आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. पुढचा आहे निकष क्रमांक 6, विद्यार्थी उपस्थिती प्रमाण जर आपल्या 90%पेक्षा जास्त असेल तर 1 गुण आपल्याला या ठिकाणी प्राप्त होणार आहे. सातवा निकष आहे ऐतिहासिक वस्तू जतन, वैज्ञानिक दृष्टिकोन, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मधील उद्दिष्टे जर प्राप्त झालेले असेल किंवा आपण त्यानुसार प्रयत्न करत आहोत तर या ठिकाणी आपल्याला या उपमुद्द्यानुसार आपल्याला या ठिकाणी 2 गुण मिळणार आहेत. पुढचा आहे 8 नंबरचा निकष, विद्यार्थ्यांच्या भाषाविषयक क्षमतांची स्थिती. या ठिकाणी भाषण, वाचन, लेखन आणि गणितीय क्रिया आहे, यानुसार आपल्याला हे गुण प्राप्त होणार आहेत. पुढचा आहे 9 नंबरचा निकष, क्रीडा क्षेत्रातील नैपुण्य, तालुका, जिल्हा, विभाग, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय जर आपलं काही योगदान असेल, आपलं जर काही पार्टिसिपेट असेल तर या 5 गुणांमध्ये आपल्याला या ठिकाणी प्राप्त गुण मिळणार आहेत. पुढचा निकष आहे निकष क्रमांक 10, इयत्तानिहाय शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची मागील वर्षातील अध्ययन संपादन पातळीवरील तसेच या ठिकाणी 5वी ते 8वी, 10वी ते 12वी पण आहे, पण 5वी ते 8वी आपल्या जिल्हा परिषद शाळांसाठी लागू आहे. अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात टिकवून ठेवण्यासाठी केलेले प्रयत्न जर असतील तर या ठिकाणी आपल्याला ते गुण या ठिकाणी प्राप्त होणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला क भागाचा हा 11वा निकष या ठिकाणी देण्यात आलेला आहे. या ठिकाणी दिव्यांग कल्याण शिष्यवृत्ती, अल्पसंख्याक मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती, कनिष्ठ महाविद्यालय विद्यार्थ्यांसाठी खुली गुणवत्ता शिष्यवृत्ती असे अनेक या ठिकाणी ज्या विद्यार्थी लाभाच्या योजना आहेत त्या दिलेल्या आहेत. त्या जर आपण आपल्या शाळेत नक्कीच आपण राबवतो त्यासाठी आपल्याला 2 गुण या ठिकाणी देण्यात आलेले आहे. त्याचा आपल्याला दप्तर ठेवायचं आहे आणि ते दोन गुण आपल्याला या ठिकाणी प्राप्त होणार आहे. अशा पद्धतीने आपण हा क भाग होता 43 गुणांचा आपण या ठिकाणी हे मूल्यांकन प्रपत्र कसे भरावे या संदर्भात माहिती घेतलेली आहे. एकूण 3 भाग होते, अ, ब, क, 150 गुणांसाठी होते. या सर्वांची माहिती आपण या PDF नुसार या मूल्यांकन तक्त्यानुसार आपण घेतलेली आहे. या मूल्यांकन तक्त्याची डिस्क्रिप्शनला मी लिंक देणार आहे, ही PDF तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि याबद्दल काही शंका असेल तर तुम्ही नक्कीच विचारा. आणि अ, ब, क या तिघही पार्टची माहिती आपल्या चॅनलला कोणत्या पद्धतीने भरावं, कोणत्या ठिकाणी कोणते फोटो लागणार आहेत याची सर्व माहिती आपल्या चॅनलला दिलेली आहे. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.